हाय गाइस, कशा आहात तुम्ही? मजेत ना? हिंदी में हाय गाइस, कैसे हो आप? मज़े में ना? मैं भी मज़े में हूँ, स्वस्थ हूँ, जहाँ भी हूँ तंदुरुस्त हूँ, आप भी होंगे ऐसी मैं आशा।
तर्फे रोड नंबर 22ला कार्यक्रम आपला वह्या वाटपचा इथे चालू आहे. तर जी काही संस्था आहे त्यांनी सर्व गोरगरिबांना सर्वांना सहकार्य केलेलं आहे. म्हणजे जेणेकरून हे जे गरीब माणसं आहेत त्यांच्यासाठी सहकार्य करणं हे या संस्थेचं काम आहे. त्याच्यामुळे या संस्थेने आपल्याला फोन करून स्वतःहून त्यांनी हा मोठा कार्यक्रम केलेला आहे. आणि आमचे संतोष भाऊ दादा, संतोष मोहिते दादा यांच्यातर्फे हा कार्यक्रम इथं आयोजित झालेला आहे. त्याच्यामुळे पहिल्यांदाच आम्ही त्यांचा आभार मानतो. आणि त्यांचे जे संस्थापक आहेत, त्यांचाही आम्ही मनापासून मनापासून आभार मानतो. कारण का हा कार्यक्रम राबवण्यासाठी संतोष मोहिते दादांचाच सहकार्य आम्हाला इथं लागलं आहे वागळेमध्ये. आणि त्यांचे जे संस्थापक आहेत त्यांनाही आम्ही मनापासून आभार मानतो वागळेच्या पूर्ण ग्रुपतर्फे. तर आणि यांची कमिटी जी आहे, यांचे जे पदाधिकारी आहेत त्यांनाही आम्ही मनापासून सगळ्यांना सगळ्यांना मुलं म्हणजे जेवढे पण कमिटी आहेत त्यांना आम्ही मनापासून आभार मानतो. इथे एवढा मोठा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला, त्यासाठी धन्यवाद.
हिंदी में बोला ना.
जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेने जे आमच्या 22 नंबर स्टँड व सर्वसामान्य लोकांसाठी जे संस्थानाने केलेलं एक कार्य आज 15 ऑगस्ट या दिवसा रोजी खूप जणांना म्हणजे सहकार्य करणार परिस्थिती नसताना मग शिक्षणाची अट असणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप अशक्य असणाऱ्या म्हणजे परिस्थिती नसताना शिकायची अट, शिकण्याची इच्छा व आशा म्हणजे परिस्थिती जे नसताना ज्याच्याकडे कौशल्य व कुशलता असते त्या व्यक्तीला पैशाची कमतरता असू शकतं. त्यासाठी जिजाऊ माता संस्थानाच्या या पदाधिकाऱ्यांनी व त्यांच्या संस्थानाच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी जे कार्य करत आहे व करणार आहे ते सगळे समाज कल्याण करण्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे व जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांना सर्वस्व ते देण्यासाठी आधीही रेडी आहे. जसे की कोण म्हणतात की ज्याला आईबाप नसतात म्हणून लोक अनाथ असतात, पण ज्याच्याकडे पैसे नसतात ते पण लोक अनाथ असतात असं कोण नाही बोलू शकत. कारण की ही संस्थान आज आपल्या देशामध्ये आहे, राज्यामध्ये आहे आणि सगळीकडे आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना ते लोक आज 22 नंबर सर्कलवरती जेणेकरून जो गरीब असू श्रीमंत असू कोणालाही आपल्या संस्थेच्या आतमध्ये घेऊन शैक्षणिक व शिक्षणाचा पूर्ण सर्वस्व करण्यासाठी आज ती संस्थान व त्यांचे अधिकारी करण्यास करण्यास समर्थ आहे. तर मी याच्यावरती माझे हे दोन शब्द संपवतो व ते खूप चांगलं काम करत आहे, त्याच्यावरती अभिनंदन करतो त्यांच्या व यापुढे त्यांच्या कामाचे कार्य ते करत राहावे अशी नम्र विनंती करतो त्यांना. कारण की शैक्षणिक काम करण्यासाठी व शिक्षणाची गरज खूप विद्यार्थ्यांना पडते. शिक्षणाची गरज ही सर्वस्व आहे आणि शिक्षणाला आज जो पैसा लागतो, महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षणाला जेवढी व्हॅल्यू आहे व देशामध्ये व्हॅल्यू आहे, जो शिकेल तोच पुढे वाढेल, जो वाढेल तोच शिकेल. ज्याच्यात टॅलेंट आहे त्याच्यात आहे. हे बोलून, एवढं बोलून जे जिजाऊ माता ट्रस्ट करते, जे पुस्तक वाटवते विद्यार्थी, छोटे विद्यार्थ्यांना प्रगतशील बनवायचं व पुस्तकात ते लोक काहीतरी MPSC, UPSC, अजून त्यांच्याकडे भरपूर फॅसिलिटीज आहे की ते पुढं पोरांना त्यांच्या संस्थानामध्ये टाकून एकदम फ्री ऑफ कॉस्ट, की न पैसे घेता त्यांना अन्न पाणी, अन्न वस्त्र निवारा व सर्वस्व देऊन ते त्यांच्या पूर्ण गरजा पूर्ण करू शकतात. हे सर्व संस्थान करत राहिले आहे, आपल्याला खूप आनंद आहे. आणि त्यांनी इथं पूर्ण 22 नंबर सर्कलला सर्वस्व विद्यार्थ्यांना वह्या वाटप केल्या आहेत व त्यांनी इतर पण ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हा सर्वांना खूप आनंद आहे. आम्ही त्यांचा आभार प्रकट करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
खरंच जिजाऊ सामाजिक संस्था ही खूप सुंदर असं एक कार्य करत आहे आणि जे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतात, असे कुठलेही विद्यार्थी पैशाअभावी, परिस्थिती अभावी शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून ही संस्था त्यांना मार्गदर्शन करते, त्यांना सपोर्ट करते और त्यांना मदत करते. असाच एक कार्यक्रम त्यांनी घेतला. ते येऊन ते भेटले आणि ते म्हणाले की जेवढे तिथे रिक्षा चालक आहेत ठाण्यातले, सर्वांचे नावं द्या, त्यांच्या मुलांचे नावं द्या, ते कितवीला आहेत, ते शिक्षण काय करतायत, त्याची लिस्ट बनवून आली. आणि ते लिस्ट बनवून आल्यानंतर त्यांनी त्यांची एक मोठी भली मोठी गाडी इथं पाठवली आणि त्यांच्या माध्यमातून समाजातल्या मुलांना शिक्षणाची कुठलीही अडचण असू नये आणि शिक्षणामध्ये पैसा अभावी, परिस्थिती अभावी शिक्षण त्यांचं कुठेतरी थांबू नये म्हणून ही संस्था तिथे काम करतात. तर आपण असंच चांगलं कार्य करावं. संस्थेच्या संस्थापक सांबरे साहेब, तुम्हाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही यांच्या पाठीशी हमेशा असंच राहू. तुम्ही आमच्या मुलांसाठी चांगलं चांगलं कार्य करा, कामं करा, आम्ही तुमच्या पाठीमागे हमेशा खंबीर राहू. तर आपण भेटूया पुढच्या ठिकाणी, पुढच्या वेळेस नवीन मुद्द्यावरती, नवीन विषयावरती. तोपर्यंत आपला सर्वांचा लाडका चॅनल, त्याचं नाव आहे MH04 BSA. बघा, लाईक करा, शेअर करा. कसं वाटतं आपलं चॅनल?
मस्त, समाजकार्य खूप चांगलं असतं.
तालुक्यातून आज येऊन ठाणे जिल्ह्यामध्ये पूर्ण स्वच्छता लखलखाट करतो.
समाजासाठी ते खूप धडपडत असतात.
आणि सर्वस्व त्याच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन एक नेतृत्व गाजवतो आणि नेतृत्व करून पूर्ण वह्या वाटप व ठाणे जिल्हा 22 नंबर या ठिकाणी
हे मित्र आहे, मी असेल समजा अडचणीची कामं असतील किंवा समाजात काम जे करतात
त्याचे कार्यकारी पदाधिकारी पूर्ण कामकाज करतात, वह्या वाटप करतात. खूप मोठी गोष्ट आहे ही, कारण की तो स्वतःचा वेळ देऊन समाज कल्याणासाठी उभा आहे. आज तो
चला भेटूया पुढच्या ठिकाणी पुढच्या वेळी. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, आपण आलेलो आहोत 22 नंबर सर्कलला आणि या 22 नंबर सर्कलला एक सामाजिक संस्था आहे, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था. याच्यामार्फत रिक्षा चालक मालक जे भाऊ बहीण आहेत त्यांच्यासाठी ते वह्या वाटण्याचा कार्यक्रम आज ठेवलेला आहे आणि कुठलाही पक्षपात न करता गरजू विद्यार्थ्यांसाठी त्यांच्याकडून जेवढं होईल योगदान ते योगदान देण्याचा प्रयत्न करत आहे. तर आपण आता 22 नंबर सर्कल वागळे शेठ ठाणे ठिकाणी. तर कृपया करून ज्याही मुलांना मुलींना शिक्षणाची आवड आहे, शिक्षणात पुढे जाण्याची त्यांना संधी उपलब्ध करण्यासाठी माननीय सांबरे साहेब हमेशा त्यांच्या पाठीशी उभे असतात आणि त्यांना सहकार्य करत असतात. ते कुठलाही पक्षपात पाहत नाही, फक्त गरजू विद्यार्थी आणि गरजू लोकांसाठी ते खूप काही संस्थानिक आणि शैक्षणिक कामं करत असतात. तर आपण आता आहोत 22 नंबर सर्कलला, त्यांचा कार्यक्रम आपण कोणीतरी एकाने पुढे आहे. आज जे वह्या वाटपाचा कार्यक्रम आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये कुठलाही राजकीय पक्ष नाही आहे, एक सामाजिक संस्था म्हणून एक आपले एक लाडके सर्वांचे निलेश सांबरे साहेब आहेत, त्यांनी एक संस्था चालू केली. त्या संस्थेच्या माध्यमातून गरजू विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर तुला काय वाटतंय?
मला चांगलंच वाटेल ना.
तू आता कितवीला आहे?
मी नववीला.
तू नववीला आहे आणि कुठल्या शाळेत शाळा शिकते?
राज ठाकूर.
राज ठाकूरला. ताई, तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की ही जी संस्था आहे या संस्थेमध्ये खूप मुली आहेत ज्यांना शिकण्याची आवड आहे, पण त्यांची आर्थिक परिस्थिती खूप खराब आहे आणि त्यांना काहीतरी त्या मुलींना काहीतरी करायचं आहे. त्या मुलींसाठी अगर त्यांनी स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी ही संस्था खूप चांगलं काम करत असते. या संस्थेचं मी खूप काही व्हिडिओ बघितलेत आणि यांना भेटलोसुद्धा आहे मी. पण ती संस्थेने एका मुलीची एक स्टोरी मी बघितलेली, अगर पाहिजे तर मी नंतर सांगेल का ती मुलगीला त्या मुलीचं लग्न झालं होतं आणि तिला गव्हर्नमेंट जॉब करायचा होता, पण तिच्याकडे पैसे नसल्यामुळे ती करू शकत नव्हती. तर ह्या संस्थेच्या माध्यमातून ती आज फायर ब्रिगेडमध्ये एक ऑफिसर म्हणून आहे. त्या मुलीचं नाव तुम्हाला मी सांगेल. तर अगर तुम्हाला कधीही शिक्षणामध्ये अडचण आली आणि शिक्षण घेऊन पुढे जायचं असेल तर या संस्थेत तुम्ही संपर्क साधा आणि तुम्हाला खरंच ही संस्था मदत करेल. कसं वाटतं? माझ्या संस्थेचा धन्यवाद करायला पाहिजे ना आपण.
अरे ये ना, तुझं नाव काय? तू काय करतो? कितवीला आहे? दहावीला आहे. तुझ्या पुढच्या शिक्षणासाठी तुला शुभेच्छा. आणि ही संस्था, सामाजिक संस्था शिक्षणासाठी खूप काही मदत करते आणि शिक्षणासाठी प्रत्येकाला आपल्या पायावर उभं राहून स्वतःसाठी एक विश्व निर्माण करण्यासाठी ही संस्था मदत करत असते. तर तुला काय वाटतं, आज या संस्थेने कुठलाही पक्षपात न करता फक्त गरजू विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटण्याचा कार्यक्रम ते ठेवलेला आहे आणि सहसा करून ते रिक्षा चालक मालक, जे रिक्षा चालवणारे जे भाऊ आहेत, बहिणी आहेत, त्यांच्या मुलांसाठी आणि त्याच्यातर्फे
जिजाऊ सामाजिक संस्थेमध्ये मी एक कार्यकर्ता म्हणून मी ठाण्यामध्ये काम करतोय. तर आमची जिजाऊ सामाजिक संस्था ही एक आधारवड आहे. गेले 15 वर्षापासून आम्ही सामाजिक संस्थेचे काम चालू आहे. पूर्ण ठाण्यामध्ये पालघर, वाडा, मोखाडा, जव्हार पूर्णपणे आमची संस्था फ्रीमध्ये काम करते. आज ठाण्यामध्ये आम्ही 5 तारीख, 5 जूनला, जुलैला रिक्षा बंदला बी आम्ही पाठिंबा दिला होता. त्या पाठिंबा झाल्यानंतर आमची त्या लोकांशी बातचीत झाल्यानंतर आम्ही त्यांना सर्व त्यांची जी मुलं आहेत त्यांना फ्री नोटबुक वाटण्याचा एक कार्यक्रम निलेश सांबरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज पूर्ण करत आहोत. त्याच्यामध्ये माझे सहकारी आहे, त्या सहकार्यामुळं माझे जे सहकारी आहेत त्याचा मला भरपूर साथ भेटलेली आहे. तर जिजाऊ सामाजिक संस्था म्हणजे हा खूप मोठा वटवृक्ष आहे आणि ह्या वटवृक्षाखाली जो बी येतो त्याला छानशी अशी सावली भेटते, त्याचं आयुष्य चांगलं होतं. आज आपल्या संस्थेच्या मार्गदर्शनामध्ये कित्येक मुलांचं आयुष्य बदललं आहे, कित्येक महिलांचं आयुष्य बदललेलं आहे आणि ह्या संस्थेला जो बी संस्थेमध्ये जो बी येतो त्याचं आयुष्याचं एक सार्थक होतं असं माझी स्वतःची भावना आहे. पण जिजाऊ सामाजिक संस्थेमध्ये जे काही कार्य चालतात त्याच्यामध्ये रिक्षा चालकांना रिक्षा वाटप असो, मुलांना वह्या पुस्तकं वाटण्यापासून हॉस्पिटलपर्यंत सर्व कामे आमची जिजाऊ सामाजिक संस्था नेहमी कार्यरत आहे. आणि ठाण्यामध्ये आम्ही सांबरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जे काम करत आहोत त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय जिजाऊ.
आपण पाहत आहोत का ही जिजाऊ जी सामाजिक संस्था आहे त्या संस्थेचे पदाधिकारीसुद्धा काही महिलासुद्धा आहेत आणि ह्या महिलासुद्धा ह्या संस्थेसाठी आपला वेळ देतात आणि मनापासून ह्या संस्थेला कार्यरत करत असतात. अशा काही महिला आपण इथं पाहिल्या आहेत. सगळ्यांना वाटत असेल की सामाजिक संस्थामध्ये काम करत असताना खूप मेहनत करायला लागते, पण ही खरीच गोष्ट आहे. आपलं घर, आपलं काम सोडूनसुद्धा समाजाचा आपण काहीतरी बांधिलकी आपल्याकडे आहे आणि आपल्याला समाजासाठी काहीतरी करायचं आहे, जी भावना त्यांच्या मनामध्ये असते ते सामाजिक संस्थेमध्ये कार्यरत करत असतात. तसं या महिला आहेत, खूप आपला वेळ या संस्थेसाठी घालवतात. त्यामुळे या महिलांचा सुद्धा आपण धन्यवाद करूया आणि त्यांना संस्था शुभेच्छा देऊया. जे पण सामाजिक कार्य करतात, त्या कार्याचं त्यांचं जे भव्य असं स्वरूप पाहत आहोत आणि त्यामध्ये महिला आहेत, जेंट्स आहेत, पुरुष आहेत, सर्वजण मनापासून त्या कार्यासाठी काम करत असतात. तर पुन्हा भेटूया पुढच्या ठिकाणी. तोपर्यंत पाहत राहा आपला सर्वांचा लाडका चॅनल, त्याचं नाव आहे MH04 BSA. Like करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.